ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. जालन्यात हवा बदलली आहे, त्यामुळे विजय माझाच होणार असा दावा उमेदवार अर्जून खोतकर यांनी केलाय. तर गोरंट्याल यांनी साखर कारखाना सुरू करण्याआधी मीच सुरू करणार असा दावाही खोतकरांनी केला. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी.
कोण आला रे कोण आला या कार्यक्रमात आपल्यासोबत आज अर्जून खोतकर आहेत. आपल्यासोबत आपण बघू शकता की अर्जून खोतकर साहेब हे ग्रामीण भागात फिरतायत, ग्रामीण भागात प्रचार यंत्रणा सुरू आहे. अ, भाऊ, मला काय सांगाल, काय हवा आहे?
हवा बदललेली आहे, शंभर टक्के हवा बदललेली आहे. विजय हा काळ्या दगडावरची रेघ आहे. जनतेचं समर्थन, सामान्य माणसाचं समर्थन आणि भरभक्कम अण्णाची भाजपची साथ माझ्या पाठीमागं उभा आहे. विजय हा निश्चितपणे जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने माझा होणार आहे.
थोडे दिवस प्रचाराला राहिलेले, तुम्ही कसं फिरताय, काय लोकांकडून तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
नाही काय नवीन थोडीच आहे, आठवी निवडणूक आहे आमची आता ही आठ आठ आठवी निवडणूक आहे. त्यामुळे लोकांपर्यंत जाणं, लोकांना भेटणं, त्यांचा आशीर्वाद घेणं हे नित्याचं आहे. त्यामुळं आम्ही आ-, घरात बसल्यावर नाही, आज नाही फिरत आम्ही, आम्ही वर्षभर फिरत असतो, आम्ही आज नाही फिरत. त्यांच्यासारखं ते प-, त्या, त्या निवडणुकीला यायचं आणि याच निवडणुकीला यायचं असं नाही आमचं. विचार गावातल्या लोकांना ते आले कधी,
कैलास गोरंट्याल असं म्हणतात की तुम्ही घेतलेला कारखाना ते चालू करणार.
आता ते, आता जाऊन द्या, माझं तोंड जाईल कुठं, मग काय हरकत नाही, त्यांनी केला तर स्वागतच आहे त्याचं. कर म्हणतो कसं सुरू करतो तर मी करणार कारखाना सुरू, माझा कारखाना मी सुरू करेल.
काल तुम्ही अ, तुमच्या जी महबूबा आहे तिला प्रेमपत्र घेऊन गेला होता, त्या आल्यात पण, अ, महबूबा तुमच्या प्रचार कार्यालयात पण उतरल्या, प्रचार पण त्यांनी केलेला आहे, साथ देतील का?
आता महबूबा म्हणल्यानंतर साथ तर देणारच आहे, द्यावंच लागेल ना. खोटं खोटं प्रेम थोडीच करणार आहे, खरं खरंच प्रेम करतील, खरं खरंच प्रेम करतील ते. आणि मला आशा आहे, अं, कामाला लागले त्यांचे लोक आणि तेही लागतील कामाला.
आपण बघू शकतो हे होते अर्जून खोतकर. कोण आला रे कोण आला या कार्यक्रमामध्ये त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की त्यांची महबूबा आता कामाला लागलेली आहे आणि ते काम करतील.